नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi FM ऑडिओबुकवर. आज आपण पाहणार आहोत जगभर प्रसिद्ध The Secret या पुस्तकाचा मराठी सारांश. हे पुस्तक आपल्याला शिकवते आकर्षणाचा कायदा, Law of Attraction, कसा वापरायचा आणि आपल्या जीवनात कसं यश, आनंद आणि संपत्ती आणायची. The Secret म्हणजे काय? The Secret म्हणजे एक गुपित, एक शक्ती जी प्रत्येकाच्या मनात आहे. आपल्या विचारांनी आणि भावनांनी आपण आपल्या आयुष्यात काय घडेल हे ठरवू शकतो. जे तुम्ही मनात ठरवता ते तुमच्याकडे आकर्षित होतं. Law of Attraction म्हणजे काय? Law of Attraction म्हणजे तुम्ही जे विचार करता ते तुमच्या आयुष्यात येतं. जर तुम्ही सकारात्मक विचार करता तर सकारात्मक गोष्टी येतील. जर नकारात्मक विचार करता तर नकारात्मक गोष्टीच येतील. विचारांचा प्रभाव. आपले विचार शक्तिशाली ऊर्जा आहेत. ज्या गोष्टींचा तुम्हाला सतत विचार असेल त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवता. म्हणून नेहमी सकारात्मक आणि आनंदी विचार करणे फार महत्त्वाचे आहे. व्हिज्युअलायझेशन, दृश्यकरण. तुमच्या मनात जे काही होऊन ते स्पष्टपणे पहा. जसं आधी ते पूर्ण झालं आहे असं समजून घ्या. दृश्यकरणामुळे तुमची मनोवृत्ती बदलते आणि तुम्ही त्या गोष्टींकडे वाटचाल करता. ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. कृतज्ञता म्हणजे जे काही आहे त्यासाठी मनापासून धन्यवाद मानणे. जर तुम्ही कृतज्ञ असाल तर तुम्हाला आणखी चांगल्या गोष्टी आकर्षित होतील. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उपाय. सकारात्मक अफर्मेशन्स, सकारात्मक स्वप्नवाक्य दैनंदिन वापरा. स्वतःशी प्रेम करा आणि स्वतःला चांगले वागवा. नकारात्मक विचारांना तोंड देणे थांबवा. तुमच्या मनात यशस्वी भविष्यासाठी विशिष्ट कल्पना ठेवा. चुकीचे समज. The Secret म्हणजे केवळ विचार करूनच सगळं होणार नाही, प्रयत्नही करायला लागतील. नकारात्मकता पूर्णपणे टाळता येत नाही, पण त्यावर नियंत्रण ठेवता येतो. द सिक्रेटचे फायदे. जीवनात सकारात्मकता वाढते. मानसिक ताण कमी होतो. ध्येयपूर्तीसाठी प्रेरणा मिळते. नकारात्मकता कमी होते आणि आनंद वाढतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi FM ऑडिओबुकवर अशाच प्रेरणादायी पुस्तकांच्या सारांशासाठी भेट देत रहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादं महत्त्वाचं पुस्तक समजून घेऊया.